नमस्कार मंडळी, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून Aishwarya नारकर यांना ओळखलं जातं. परंतु Aishwarya नारकर यांची होणारी सून ही देखील एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री, चला जाणून घेऊया. मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार दाम्पत्य म्हणून Aishwarya नारकर आणि अविनाश नारकर यांना मोठी लोकप्रियता मिळत आहे. सोशल मीडियावर हे दाम्पत्य रील्सच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून Aishwarya नारकर नकारात्मक भूमिका साकारताना दिसतायत. पण खऱ्या आयुष्यात सकारात्मक कसं राहायचं हे त्यांच्याकडे पाहून समजतं. अविनाश नारकर आणि Aishwarya नारकर यांनी मराठी चित्रपटसृष्टीत मोठं यश मिळवलंय. पण त्यांच्या मुलाला हा सूर अजून गवसला नाहीये. आता अभिनयाचे धडे गिरवल्यानंतर अमेय नारकर हा रंगभूमीशी जोडला गेलाय. खरा इन्स्पेक्टर मागावर आहे या नाटकाचे त्याने दिग्दर्शन केले आहे. अमेय नारकर हा गेली अनेक वर्ष ईशा संजयला डेट करत आहे. त्यामुळे ईशा संजय ही Aishwarya नारकर यांची भावी सून म्हणून चर्चेत आली. त्रिशला नायकच्या प्रेमात अमेय नारकर होता, पण त्रिशलासोबत ब्रेकअप झाल्यानंतर अमेय कॉलेजची मैत्रीण ईशाच्या प्रेमात पडला. ईशा संजय ही लवकरच झी मराठीवर दाखल होत असलेले लाखात एक आमचा दादा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. श्वेता शिंदेची निर्मिती असलेल्या या मालिकेत नितीश चव्हाण मुख्य भूमिकेमध्ये आहे. ईशा संजय हिने ललित कला केंद्रमधून अभिनयाचे धडे गिरवले आहे. तर Aishwarya नारकर यांची भावी सून ईशा संजय आहे. तर ईशा संजय तुम्हाला आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.